Pritis world ह्या माझ्या युट्यूब चॅनलवरती मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते.
मी निघाले आहे पालीच्या श्री बल्लाळेश्वर गणपतीचं दर्शन घेण्याकरता.
तर थोड्याच वेळात पाली मंदिरापाशी आम्ही पोहोचणार आहोत.
हा जो समोर दिसतोय तो आहे सरसगड फोर्ट. बरेच लोक इकडे ट्रेकिंग करायला येतात आणि ट्रेकिंगची सुरुवात करायच्या आधी बल्लाळेश्वर गणपतीचं दर्शन घेतात.
मंदिराच्या समोरच भरपूर वेगवेगळ्या ठिकाणी पे अँड पार्किंगची सुविधा आहे, फ्री पार्किंग पण सुविधा आहे. तर तुम्ही चौकशी करून आपापली गाडी पार्क करू शकता जर तुम्ही स्वतःची प्रायव्हेट व्हेकल आणली असेल तर. आणि इथे वेगळे वेगळे बोर्ड्स लावलेले आहेत. हे बघा, श्री बल्लाळेश्वर मंदिराकडे, भक्त निवास क्रमांक 2 कडे, प्रसादालय, त्यामुळे असे वेगवेगळे साईन बोर्ड्स लावलेले आहेत. मंदिरातून बाहेर आलात की इथे भरपूर वेगवेगळे छोटे छोटे हॉटेल्स आहेत जिथे तुम्ही चहा नाश्ता करू शकता.
बल्लाळेश्वर पाली गणपती मंदिर हे अष्टविनायक गणपती मंदिरांपैकी एकमेव असं मंदिर आहे जे त्याच्या भक्ताच्या नावाने ओळखले जाते. पहिल्या कमानीतनं आत आलात की उजव्या आणि डाव्या बाजूला भरपूर वेगवेगळी दुकानं आहेत जिथे तुम्हाला पूजेचं सगळं सामान मिळेल. परंपरेनुसार बल्लाळेश्वर गणपतीचं दर्शन घेण्याआधी श्री धुंडी विनायक यांचे दर्शन घेतले जाते. याबद्दल अधिक माहिती आणि त्याच सोबत या मंदिराला बल्लाळेश्वर गणपती मंदिर असे का म्हणतात ह्याची सुद्धा अधिक माहिती मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. मंदिराच्या मागे असलेल्या सुधागड डोंगराच्या आकाराप्रमाणेच ही गणपतीची मूर्ती आहे. गणपतीची ही मूर्ती दगडी सिंहासनावर विराजमान आहे आणि चांदीच्या पार्श्वभूमीवर रिद्धी आणि सिद्धी आहेत. मंदिर हे संपूर्णपणे दगडी असून बाहेरील गर्भगृह हे लाकडी आहे. मोरगावचा मोरेश्वर, सिद्धटेकचा सिद्धिविनायक, पालीचा बल्लाळेश्वर, महडचा वरदविनायक, थेऊरचा चिंतामणी, लेण्याद्रीचा गिरिजात्मज, ओझरचा विघ्नहर आणि रांजणगावचा महागणपती असे अष्टविनायकांचे फोटो बाहेरील गाभाऱ्यातील 8 लाकडी खांबांवरती लावलेले आहेत.
अभिषेक जर तुम्हाला करायचा असेल, महापूजा करायची असेल तर इथे ही माहिती दिलेली आहे. मंदिराच्या समोरच हा एक तलाव आहे, कुंड आहे इथे पाण्याचं.
इथे प्रसाद लाडू मिळेल तुम्हाला.
माघी गणेशोत्सवानिमित्त तुम्ही सुद्धा पालीला येऊन बल्लाळेश्वर गणपतीचे दर्शन नक्की घ्या.